नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की काही हळदीविषयी आपल्याला अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय करायचे आहे. उपाय कशा पद्धतीने करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओकडे जाऊया. बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपण खूप कष्ट मेहनत करतो, परंतु काही वेळा हवी तशी आपली प्रगती होत नाही, हवं तसं यश आपल्याला मिळत नाही, आपलं करिअर सेट होत नाही, खूप अडचणी आयुष्यामध्ये निर्माण होतात. पैशा संबंधित अडचणी सतत चालूच असतात. कर्ज झालेलं असतं, कर्ज फेडण्यासाठी मार्ग सापडत नाही, नोकरी मिळाली परंतु ते सुटलं जातं, म्हणजेच काय नोकरी देखील कायमस्वरूपी राहत नाही. घर कुठे ना कुठेतरी अडचणी अडथळे त्या नोकरीमध्ये देखील आपल्याला येतच असतात. घरामध्ये आलेला पैसा हा व्यर्थ खर्च होतो, व्यर्थ काही आजारपण असेल, कोर्ट कचेरी असेल, बरंच काही आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये त्याचा सामना करावा लागत असतो आणि अडचणी देखील आयुष्य म्हटल्यानंतर येतच राहतात, काही बाधा देखील येत राहतात. त्याचप्रमाणे एखाद्याकडे अडकलेले पैसे आहेत, ते पैसे परत देत नाही, अशा पैशासंबंधित आर्थिक अडचणी आयुष्यात जर निर्माण झाल्या तर मानसिक त्रास देखील आपल्याला उद्भवत असतो आणि आरोग्याच्या समस्या देखील निर्माण होऊ शकतात. आता बघा, या गोष्टी आपल्या जीवनात का होतात याचे काही कारण, दोष, आपल्याला लागलेले दोष असू शकतात. त्याचप्रमाणे याचे काही कारण तर आपल्या आयुष्यामध्ये कधी कधी ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोष असेल तर याने देखील आपली प्रगती होत नाही, आपली प्रगती जी आहे तर ती खुंटते. मग आता या संबंधित जर आपण काही उपाय केले, सकारात्मक सेवा आपलं मन जे आहे तर ते सकारात्मक कसं राहील, आपण काही सेवा केला, उपाय केले तर त्याने आपलं आयुष्य हे नक्कीच बदलू शकतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आर्थिक प्रगती आपली सुधारावी, आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित व्हावी, आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा अनंत काळ टिकावा, त्यासाठीच अतिशय अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा.
त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर सर्वात अगोदर एक महत्त्वाचं समजून घ्या, हा उपाय तुम्हाला कुठल्याही कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय कसा करायचा आहे, तुम्हाला हळदीच्या डब्यामध्ये फक्त एक वस्तू ठेवायची आहे. आता एक वस्तू हळदीच्या डब्यात ठेवल्याने नक्कीच धनप्राप्ती तुम्हाला होऊ शकते. तर कुठली वस्तू आहे ज्या हळदीच्या डब्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये शेअरच करणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये दारिद्र्य, पैशाच्या अडचणी असेल तर खूप त्रास आपल्याला होतो, परंतु आर्थिक प्रगती होण्यासाठी आणि जी कष्ट मेहनत आपण करत आहे त्याला आपल्या नशिबाची साथ मिळावी, आपण कमी वेळात भरभरून प्रगती करू शकतो, तसेच आपल्याला यश मिळू शकतं. आपल्याला गुरुवार हा दिवस भगवान श्रीहरी विष्णू देवांना समर्पित असतो. त्याचबरोबर गुरुवार दिवस हा गुरूंना समर्पित असतो. हा दिवस खूप प्रभावशाली मानला जातो आणि बृहस्पतिवार म्हणून देखील ओळखला जातो. या दिवशी संपूर्ण देवी देवतांचे बळ हे एकवट झालेले असतात. संपूर्ण वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेली असते. अशा वेळेस आपण या प्रभावी दिवशी काही उपाय जर सेवा जर केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या आयुष्यावरती त्याचा परिणाम होत असतो. हळद हळदीचा संबंध आपल्या शुक्र ग्रहाशी असतो, गुरु ग्रहाशी असतो. शुक्र ग्रह म्हणजे काय, तर शुक्र ग्रह कुंडलीमधला जर बलवान असेल, चांगल्या स्थितीत असेल तर अशा वेळेत त्या व्यक्तीला पैशाच्या अडचणी कधीच आयुष्यामध्ये येत नाही. तो व्यक्ती कमी वेळेत प्रगती करतो. परंतु जर शुक्र ग्रहाची स्थिती कमकुवत असेल तर ती स्थिती ही जर चांगल्या ठिकाणी नसेल तर मग अशा वेळेस बघाल, शुक्र ग्रह कमकुवत असल्यामुळे तो बलवान नसेल तर आपल्या आयुष्यात आर्थिक अडचणी, समस्या ह्या सतत येत असतात. कर्ज होणं या गोष्टी घडतात. म्हणून कुंडलीतला शुक्र ग्रह हळदीने उपाय करून आपण नक्की बलवान करू शकतो. तर आता हळदीचं काय करायचं आहे, हळद भगवान श्रीहरी विष्णू देवांना देखील खूप प्रिय आहे. भगवान श्रीहरी विष्णू देवांना हळद हा आपल्याकडे आकर्षित करत असते. भगवान श्रीहरी विष्णू देवांना हळद ही खूप प्रिय असल्यामुळे हळदी संबंधित उपाय केल्याने माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते, प्रसन्न होते. बघा, आपल्याला हळदीचा हा जो उपाय आहे तर तो गुरुवारी करायचा आहे. घरातल्या कुठल्याही सदस्यांनी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. फक्त घरामध्ये सुतक असेल, पिरियड्स असेल तर मग अशा वेळेस तुम्ही हा उपाय करू नका. सकाळी तुम्हाला गुरुवारी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी काय नित्य देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवांना हा दिवस समर्पित असल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या मूर्तीवरती किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवरती घरामध्ये तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाला किंवा भगवान श्रीहरी विष्णू देवांना हळद, कुंकू, चंदन टीका लावायचा आहे आणि केळीचा नैवेद्य आवर्जून या दिवशी अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर साखरेचा नैवेद्य किंवा तुम्ही अर्पण करू शकता किंवा साखरेचा कुठलाही नैवेद्य असो तो अर्पण करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा पठण करायचा आहे. आपल्याला गुरुवार दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर ते देखील पठण करायचं आहे. कारण ह्या ज्या सेवा आहेत तर त्या भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या आवडीच्या सेवा आहेत. यातील कुठलीही एक सेवा तुम्ही नक्की करा. आता बघा अशा प्रकारे ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उपाय करत असताना आपलं मन जे आहे तर ते एकाग्र चित्तेने, कुठलाही मनामध्ये किंतु परंतु आपल्याला येऊ द्यायचा नाही. उपाय करायचा आहे तर आपल्याला एक लाल रंगाचा कापड घ्यायचा आहे. तो लाल रंगाचा कापड देवघरासमोर अंथरून घ्यायचा आहे. सकाळ किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. एक हळकुंड घ्यायचा आहे. हळकुंड घेताना आपल्याला ते चांगलं हळकुंड घ्यायचं आहे आणि लेकूरवाळं हळकुंड घ्यायचं आहे. तर हळकुंड लेकूरवाळं कसं, तर त्याला अशी गाठ असते बघा, तर ती हळकुंड तुम्हाला घ्यायचं आहे. हळकुंड घेत असताना तुटलेलं फुटलेलं नसावं किंवा पूजेमध्ये अगोदरच्या पूजेमध्ये आपण घरामध्ये वापरलेलं ते देखील आपल्याला घ्यायचं नाही. नवीन हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे आणि हे लाल रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या सुती कपड्यावरती नवीन कपडा घ्यायचा आहे, त्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला अखंड फूल असलेला 5 लवंगा ज्या आहे तर त्या ठेवायच्या आहे. लवंगा देखील तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. यानंतर तुम्हाला 3 हिरवी वेलची जी आहे तर ती घ्यायची आहे. त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. या सर्व वस्तू त्या कापडावरती ठेवायच्या आहे आणि विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे आणि विष्णू सहस्रनाम 1 वेळा पठण करायचं आहे. पठण शक्य होत नाही, श्रवण केलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आता ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला याची एक पोटली बांधून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं केल्याने शुक्र ग्रह हा बलवान होतो आणि आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या हळूहळू दूर होतात. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आलेली माता लक्ष्मी जी आहे, जी लक्ष्मी आहे तर ती टिकायला हळूहळू सुरुवात होते. त्यानंतरचा दुसरा उपाय जो आहे तर तो देखील तुम्हाला गुरुवारीच करायचा आहे. हळदीचा आपण आपल्या डब्यामध्ये बरणीमध्ये आपण भरून ठेवत असतो. साठवणीची जी हळद असते तर त्या डब्यामध्ये आपल्याला लाल मिरच्या ठेवायच्या आहे. ज्या लाल मिरच्या असतात तर त्या लाल मिरच्या तुम्हाला 5 मिरच्या इथे ठेवायच्या आहे. फक्त एवढाच उपाय करायचा आहे. तुम्हाला बरणीमध्ये जे झाकण आहे ते पॅक करायचं आहे, बरणी पॅक करायची आहे. आणि आता बरणी काचेची असेल किंवा प्लॅस्टिकची असेल तरीही चालेल. त्यामध्ये 5 तुम्हाला विषम संख्येमध्ये लाल मिरच्या ठेवायच्या आहे. ह्या लाल मिरच्या ठेवल्याने आपल्या खरंच आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात. बघा, कुणाला हा उपाय केल्यानंतरच तुम्हाला समजेल की याचे फायदे काय आहेत. हा उपाय केल्याने कुठलेही नुकसान होणार नाही किंवा हा उपाय करण्यासाठी कुठलाही पैसा लागत नाही. उपाय कोणताही फक्त श्रद्धेने करून बघा, विश्वासाने करून बघा, तरच तुम्हाला त्या उपायांचं सेवेचं फळ मिळणार आहे. उपाय केल्यानंतर तुम्हाला अनुभव नक्की येईल. काहींना थोडा वेळ लागेल, काहींना लवकर मिळेल. म्हणून उपाय करण्याच्या अगोदरच या उपायाने काय होणार असं म्हटल्यापेक्षा उपाय केलेला बरं. आता हा उपाय करताना ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या मिरच्या आपल्याला अगदी एक आठवडाभर ठेवायच्या आहे. म्हणजे ज्या शुक्रवारी गुरुवारी आपण हा उपाय केलेला आहे तर पुढल्या गुरुवारी किंवा एखाद्या महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला ह्या ज्या मिरच्या आहेत तर ह्या काढून घ्यायच्या आहे. त्या मिरच्या तुम्ही खाण्यास वापरू शकता, काही हरकत नाही. नवीन दुसऱ्या मिरच्या तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहे. आता बघा, हे असं केल्याने आपल्याला काय फायदा होतो तर हळद हे शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. भगवान श्रीहरी विष्णू देवांना प्रिय आहे. हळद हे खूप शुभ असते, सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि मिरची ही नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रभावी मानली जाते. म्हणून इथे दोघांचा संगम झाल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, निगेटिव्हिटीचा नाश होऊन शुभ गोष्टी घडायला लागतात. तर नक्कीच तुम्ही हळदीच्या डब्यामध्ये लाल मिरच्या ठेवू शकता आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा जो उपाय आहे तर गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हा दुसरा उपाय जो सांगितलेला आहे मी तर तो तुम्ही करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून करून बघा. उपायांचा तुम्हाला सेवेचा जर फरक जाणवत असेल, कुणाला रिझल्ट मिळाला असेल तर कृपया करून कमेंट बॉक्समध्ये आपण आपले जे आलेले अनुभव आहेत तर ते कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साई.